विठ्ठलराव विखे पाटील साहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण हे देशाचे पहिले सहकार मंत्री अमितभाईंच्या शुभ हस्ते होत आहे. याला एक आगळं वेगळं महत्व आहे, कारण सहकार साखर उद्योगाचा पाया रचणाऱ्या सहकार महर्षींच्या पुतळ्याचं अनावरण अडचणीत सापडलेला साखर उद्योग वाचवणाऱ्या आदरणीय अमितभाईंच्या हस्ते होत आहे. सहकाराचा हा एक अद्भुत अशा प्रकारचा योग आहे. त्या हा क्षण म्हणजे सहकारातल्या शतकातलं एक सुवर्ण पान आहे असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. आपण सगळ्यांनी बघितलं, इथनं सुरुवात झाल्यानंतर चांद्यापासून बांद्यापर्यंत जिथे जिथं ऊस पिकतो तिथं तिथं सहकारी साखर कारखानदारी निघाली. बदल व्हायला लागला, आर्थिक सुबत्ता यायला लागली, शिक्षणाची दालनं त्या ठिकाणी खुली व्हायला लागली आणि त्याच्यातून तिथं एक वेगळ्या प्रकारचं चित्र निर्माण झालं. त्या काळात शेतकऱ्यांची स्थिती अत्यंत हलाखीची होती, परंतु त्यांनी त्या काळात ठरवलं की शेतकऱ्याला आपली ताकद ओळखायला लावायची आणि सहकाराच्या माध्यमातून त्याला सशक्त करायचं. या विचारातूनच ह्या आपल्या आशिया खंडात पहिला सहकारी साखर कारखाना प्रवरानगरला उभा राहिला. हा कारखाना केवळ उद्योग नव्हता, तर तो ग्रामीण भारतातील परिवर्तनाचा एक आरंभ बिंदू होता. आणि आज तोच कारखाना विखे पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, मग सुजय असेल किंवा बाकीची त्यांची टीम असेल, मी आता बघत होतो की आता तो कारखाना दहा हजार टनांनी चालणार आहे. इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला आहे त्याच्यातनं ऊसाचं उत्पन्न वाढवावं लागणार आहे. कालपासून अमितभाई शाह साहेब इथं आलेले आहेत. आम्हाला एकनाथरावांना, देवेंद्रजींना सर्वांना सांगतायत की आहे त्या जमिनीवर कमी पाण्यामध्ये, कमी खतामध्ये तुम्ही ऊस जास्त काढायला शिका, ए आयचा वापर करा. काय तुम्हाला मदत लागली तर मला सांगा, मी एनसीडीसी कडनं किंवा सहकार विभागाकडनं मदत करायला तयार आहे. त्याच्यामध्ये त्यांना हे सगळं क्षेत्र आहे त्या क्षेत्रामध्येच टनेज कसं काढता येईल हे आता सिद्ध झालेलं आहे. त्याचा वापर आपण केला पाहिजे. महायुतीच्या सरकारने यंदा जवळपास पाचशे कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. केंद्र सरकार देखील आज आपल्या मदतीला पुढे आलेलं आहे आणि अशा वेळेस शेतकऱ्यांनी गाफील राहता कामा नये. आता पूर्वीची आपल्या बापदादाची जशी शेती होती तशी शेती करून चालणार नाही. नवीन तंत्रज्ञान जे आलेलं आहे त्याचा स्वीकार करावाच लागेल. त्याच्याशिवाय आपल्या पुढच्या पिढीचं भलं होणार नाही. आणि त्याचबरोबर माननीय अमित शाह साहेबांनी हेही सांगितलं की तुम्ही आता जे बाय प्रोडक्ट आहेत ते तयार करण्याच्या करता देखील मी तुम्हाला मदत करतो. काही कारखाने आपण या देशातले निवडू, महाराष्ट्रातले पण काही सहकारी साखर कारखाने निवडू आणि त्याच्यातून काय काय आपण नवीन प्रोडक्ट तयार करून माझ्या शेतकऱ्याला जास्तीत जास्त भाव देता येईल अशा प्रकारचा प्रयत्न पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली आज केंद्राचा पण चाललेला आहे. राज्य पण त्याच रस्त्याने जाण्याचा प्रयत्न करताय. मला आपल्याला सगळ्यांना आनंद, अतिशय सांगायला आनंद वाटतो. एम एस पी आजपर्यंत एवढे राज्यकर्ते झाले, परंतु कधी कधी आमच्या साखरेचे भाव पार अठरा वीस एकवीसशे पर्यंत खाली यायचे. आता किती झालं तरी तीन हजार शंभरच्या आत साखर विकता येत नाही आणि त्याच्यामुळे आज साखरेचे भाव अडोतीसशे रुपये एकोणचाळीसशे रुपये मिळायला लागलेले आहेत. त्याच्यात अजून कोजनची भर पडतीये, त्याच्यात अजून इथेनॉलची भर पडतीये, त्याच्यात अजूनही इतर बाय प्रॉडक्टची भर पडतीये. आत्ता आपला कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही तिकडं संजीवनी सहकारी साखर कारखान्यावर जाणार आहे, तिथं पण अशाच प्रकारचं बाय प्रॉडक्टचं उद्घाटन करणार आहे. माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे, निवडणुका आल्यानंतर काय राजकारण करायचं असेल ते करा, परंतु एकदा निवडणुका संपल्यानंतर कोण खऱ्या अर्थाने शेतकऱ्याला मदत करतंय, आज माझ्या महाराष्ट्रातल्या पूरग्रस्त भागाला मदत करतंय. कालच मुख्यमंत्र्यांच्या बरोबर मी, एकनाथराव शिंदे, मकरंद आबा आम्ही सगळे बसलो होतो. लवकरच सगळे पंचनामे आम्ही मागून घेतोय. आपल्या अहिल्यानगरच्या पण काही तालुक्यामध्ये नुकसान झालंय, महाराष्ट्रातल्या मराठवाड्यामध्ये झालंय, उत्तर महाराष्ट्रात झालंय, विदर्भात झालंय, पश्चिम महाराष्ट्रातल्या सोलापूर जिल्ह्यात झालंय. त्या माझ्या शेतकऱ्याला, बळीराजाला पुन्हा ताकदीनं उभं करण्याचं काम हे महायुतीचं सरकार करतंय. कालच रात्री आम्ही अमित शहा साहेबांशी बोललो, ते म्हणाले की मला प्रस्ताव पाठवा, एकदा तुमचे पंचनामे आणि सगळं काय तुमचं नुकसान झालंय ते येऊ द्या, निश्चितपणे राज्य सरकारला केंद्र सरकार देखील मदत करेल. अशा प्रकारचा सकारात्मक दृष्टिकोन हा आज केंद्राने दाखवलेला आहे.